जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने माढ्यात महिलांसाठी आमदार अभिजीत पाटलांकडून होम मिनिस्टरचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमास प्रसिद्ध अभिनेत्री मोनिका जाजू यांनी महिलांचे विविध खेळ घेतल्याने महिलांनी कार्यक्रमाचा मनसोक्त आनंद लुटला. आमदार अभिजीत पाटलांनी उपस्थित महिलांना आदर्श माता होऊन मुलं घडवण्याचे व संस्कार देण्याचे आवाहन केले.
एक आपल्याला आगळा वेगळा कार्यक्रम आयोजित केलाय. ते माझे सर्व सहकारी आप्पा असतील, आबा असतील, साहेब स्वतः सगळ्यांची नावं घेत नाही वेळेअभावी. सर्व उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी, सहकारी आणि आज ज्यांनी या गेले तीन तास आपल्याला हसवत ठेवलंय खेळ खेळायला, त्या प्रमुख आजच्या अँकर मोनिका जाजू मॅडम, आज ज्यांनी पारितोषिक विजेते झाल्यात त्या अंजलीताई सुरवशे, सारिकाताई जोशी, भक्तीताई पाटेकर, उर्मिलाताई जगदाळे आणि ज्यांनी यामध्ये सहभाग घेतला, ज्यांनी यांनी भाग घेतला त्या सर्व विजेत्या सहभाग घेतलेल्या आणि समोर बसलेल्या माझ्या मायमाऊली, सर्व पत्रकार बंधू, महिला दिन म्हणलं की एक दिवस आपण त्या ठिकाणी आपल्या कामातनं आपल्या रोजच्या, जसं तुम्हाला सकाळ संध्याकाळ मुलं, घर, आपलं प्रपंच, संसार, परंतु आज हसायला मिळालं का? हसला? आवडला कार्यक्रम? त्यामुळं तुम्हाला गेले दोन अडीच तास तरी काही टेन्शन मधनं रिलीफ करता आलं. एक भाऊ म्हणून त्या ठिकाणी तुम्हाला बहिणींना त्या ठिकाणी हसवत ठेवणं हे माझं काम आहे. त्यातला एक भाग आम्ही आज त्या ठिकाणी आपल्यासाठी केला. आणि आपण एका बाजूला ह्या ताणतणावाच्या जीवनामध्ये आपल्याला बीपी, शुगर सारखे आजार होत आहेत आणि मग आपल्याला हसतं त्या ठिकाणी हसता येत नाही, मोकळं खेळता येत नाही. कित्येक जणी आज इथं पहिल्यांदा स्टेजवर येऊन त्या ठिकाणी परफॉर्मन्स केला असेल, बरोबर ना? कुणाला वाटलं नसेल की त्या ठिकाणी मी जाऊ कशी, हे कसं, परंतु सगळ्याच आपण एकत्र आलेल्या मैत्रिणींचा आज मेळा झाला ना. तुमच्या तुमच्यात तरी बऱ्याच दिवस मनात असतं पण भेटू शकत नाही, परंतु निमित्त झालं आणि यामधनं आपल्याला जो आनंद देता आला, आपल्या चेहऱ्यावर जो आनंद मिळतो हाच माझ्यासाठी भाऊ म्हणून त्या ठिकाणी मोलाचा आहे. आणि आपल्याला या जागतिक महिला दिनाच्या निमित्तानं आपण असंच हसत राहावं, आपलं आरोग्य त्या ठिकाणी संदृ-, तंदुरुस्त राहावं, आपलं मन प्रसन्न राहावं आणि मग बहिणींच्या पाठीशी एक भाऊ म्हणून मी आपल्या कायमस्वरूपी आपल्या सोबत असेल. आज आपल्याला गेले दोन अडीच तास मॅडमनी त्या ठिकाणी हसवलं, त्यांचा देखील आभार व्यक्त करतो. आणि आपल्याला मी एवढंच सांगतो की आपण सगळ्या आता आई आहात, आपल्याला सगळ्यांना मुलं आहेत. मी माझ्या योगायोगानं काल महिला दिन आणि आज माझ्या आईचा वाढदिवस आहे. माझ्या आयुष्यात सगळ्यात मोलाचं आणि आदराचं स्थान आई आहे. मी फक्त एवढंच सांगतो की माझ्या आयुष्यातले जे जे निर्णय वडिलांनंतर घ्यायचे होते ते मी सगळ्या आईंना विचारून घेतो. आज पण मी सकाळी घराच्या बाहेर जाताना रोज आईंना दर्शन घेतल्याशिवाय बाहेर जात नाही. मी आईंना सांगतो जाताना घरातनं, मी आज इथं चाललोय तिथं चाललोय. आईंना काही त्याच्याशी हे नसतं, पण आईंबरोबर बोलल्यानंतर मनात त्या ठिकाणी कुठेतरी होतं. मी कधी काही सांगतो, मी आज मुख्यमंत्र्याला भेटलो, ह्या मंत्र्याला भेटलो, कधी सांगतो गावातल्या ह्या अमुक अमुक माणसाला भेटलो. आईला दोन्ही सारखेच, फक्त एक की माझी त्या ठिकाणी भावना आहे की मी आईंशी, कारण संवादाला सकाळीच तेवढा वेळ मिळतो आणि मग संध्याकाळी आम्हाला उशीर होतो, त्या झोपलेल्या असतात, आणि मग तो सकाळचा दोन मिनिटासाठी का होईना मी आईला बोलल्यामुळं आई दिवसभर फ्रेश राहती. आणि मग ते खऱ्या अर्थानं आईच्या मना खऱ्या अर्थानं आईच्या मना आईच्या जी चेहऱ्यावर आनंद पाहिजे तो मला सकाळी मिळतो आणि मला दिवसभर काम करायला ऊर्जा मिळते. माझ्या आयुष्यात मी एवढंच सांगतो की मी पंढरपूरला मल्टिप्लेक्स मॉल आहे आपला, त्यावेळेस आपल्याला बाहुबली पिक्चर निघाला होता, त्या मल्टिप्लेक्स मॉलचं उद्घाटन मी माझ्या आईच्या हस्ते केलं. मी पहिला धाराशिव साखर कारखाना घेतला. धाराशिव साखर कारखान्याच्या पहिल्या अकरा पोत्याचं पूजन देखील मी माझ्या आईच्या हस्ते केलं होतं. आणि आपल्याला सगळ्याला आठवतंय का बघा, मी आमदारकीचा अर्ज सुद्धा मी आईच्या हस्ते भरला होता, आमदार झालो. कारण आई एवढं प्रेम दुसरं जगात कोणी देऊ शकत नाही. आणि आपण आपल्या आता मुलांना तेवढं कॅपेबल, तेवढं सक्षम बनवा अशी मी आपल्या सर्व माझ्या बहिणींना विनंती करतो की आज आपण बघितलं असेल, निवडून आल्यानंतर माझ्या आईंना एखाद्या पत्रकारांनी प्रश्न विचारला होता, तर आईंनी साधी प्रतिक्रिया दिली होती की आतापर्यंत जसा काम करतोय तसाच काम करत राहा, जी लोक आपले आहेत त्यांना लांब करू नको. म्हणजे एवढी बाबडी अशी प्रतिक्रिया आईने दिली होती. आणि ती निखळ प्रेम आयुष्याला खूप काही देऊन जातं. त्यामुळं आपण आपल्या आई वडिलाला, सासू सासऱ्याला आणि पुढच्या पिढीला हे संस्कार आपण देऊया. आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण हसला, खेळला, बागडला, आपल्याला आनंद घेता आला, हेच त्या ठिकाणी माझ्यासाठी खूप मोलाचं आहे. आपण असे कार्यक्रम घेत राहायचे ना. काही जण टीका करते त्यानं काय होत नाही म्हणून, परंतु तुम्हाला आनंद मिळाला ना, तुम्हाला चांगलं वाटलं ना, मग मला जगात कोणाचं काही नाही. कारण माझ्या बहिणी आता एका बाजूला सरकार लाडक्या बहिणी म्हणतंय, मग एवढ्या बहिणी असल्यानंतर त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या आशीर्वादानं काम करायची संधी मिळाली. आपल्या सगळ्याचं प्रेम आशीर्वाद असाच भाऊ म्हणून माझ्या पाठीशी खंबीर ठेवा. मी तुम्हाला एवढंच सांगतो, तुमची काही अडचण असेल, काही असेल तर त्या ठिकाणी मला हाक मारा, मी भाऊ म्हणून तुमच्या पाठीशी खंबीरपणे असेल. आपण बघितलं, आपलं माढ्याचं नाव रोज विधान भवनात निघतंय का नाही? रोज आपलं माढा गाजतंय का नाही? ह्याच्या आधी होतं का असं? त्यामुळं तुम्ही दिलेल्या मताचा, आपण दिलेला आशीर्वाद त्या ठिकाणी प्रामाणिकपणे प्रयत्न करून आपल्या सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं जे आपल्या मला भेटल्यानंतर बऱ्याच ताई सांगतात की पाणी दहा दिवसाला येतंय, तेवढं पाण्याचं बघा. आणि आपण बघितलं असेल अधिवेशनात मी पाणी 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 रोज त्यांचा पाठपुरावा करतोय. नक्की लवकर पाणी आणून आपला ह्या पाण्याचा ताण कमी करेल आणि जी जी आपल्याला आश्वासने दिली, जी जी विजन सांगितले ते नक्की आपल्याला पूर्ण करेल. आपल्या सगळ्याचं प्रेम आशीर्वाद असाच राहू द्या. आपल्या सगळ्याला महिला दिनाच्या लक्ष लक्ष शुभेच्छा देतो. जे विजेते झाल्यात त्यांचं अभिनंदन करतो, ज्यांनी सहभाग घेतला त्यांचं अभिनंदन करतो आणि त्याचा आनंद आपण घेतला आपलं देखील अभिनंदन करतो. मॅडमने आपल्याला सुंदर असा कार्यक्रम केला, त्यांचे देखील अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.